नमस्कार मंडळी, तुम्हाला जर चिकन खायला आवडत असेल तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच चिकन बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यासाठी इथं एक किलो चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये फेटलेलं एक वाटी दही टाकलेलं आहे, त्यानंतर दीड चमचा मीठ टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर टाकलेला आहे, एक ते दीड चमचा गरम मसाला आणि एक ते दीड चमचा इथं आपण चिकन मसाला घेतलेला आहे. आता त्यामध्ये दोन चमचे आला आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. इथं आपण दही घेतलेलं आहे त्यामुळे लिंबू टाकलेलं नाहीये. आता इथं मॅरिनेट करून घ्यायचं आहे सर्व चिकन आणि आपण घेतलेला मसाला, दही सर्व मॅरिनेट करून छान असं अर्धा तास आपण असं साईडला ठेवून द्यायचं आहे झाकण ठेवून. आता आपण वाटण तयार करण्यासाठी एका कढईमध्ये दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपला आधी न तेल टाकता छान असा सुकाच भाजायचा आहे. कांद्यामधील पाणी थोडंसं सुकलं की त्यामध्ये नंतर तेल घ्यायचं आहे एक चमचा आणि परत एकदा कांदा लाल असा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा कच्चा राहू द्यायचा नाहीये, नाहीतर आपल्या भाजीची चवही बिघडते, त्यामुळं कांदा लालसर असा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा आता छान असा लालसर झालेला आहे. आता आपण साईडला काढून घेऊया कांदा. कांदा भाजला की त्याच कढईमध्ये आपण एक वाटी खोबरं घेतलेलं आहे खिसलेलं. तुम्ही तुकडेही करून घेऊ शकता, पण असं पटकन आपलं वाटण करायला पण सोपं जातं, त्यामुळं मी नेहमी असं की खोबरं हे खिसूनच घेते. लाल होईपर्यंत न तेल टाकता खोबऱ्याला तेल टाकायची गरज पडत नाही, ते देखील छान लालसर भाजून घ्यायचं. नंतर एकदम बारीक गॅस करून एक छोटी वाटी म्हणजे दोन चमचे तीळ घेतलेला आहे आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. ती देखील फक्त दोन मिनिटंच असं कमी गॅसवर भाजून घेऊन काढून घ्यायची आहे. आता खोबरं, तीळ, खसखस आणि कांदा भाजलेला आहे आपला, त्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर ही बारीक छान चिरून घ्यायची आहे धुवून. आता त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि छोटा आल्याचा तुकडा कट करून घेतलेला आहे छान असं. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यांमधून वाटून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि बारीकीची अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, पाहू शकता अशी. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आपण आता चिकन तयार करायला घेऊया फोडणी. त्यासाठी इथं कढईमध्ये चार चमचे तेल घेतलेलं आहे मी.
तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे कडकडीत असं. नंतर त्यामध्ये दोन तमालपत्र घातलेले आहेत, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत चार, उभ्या चिरून अशा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता फोडणीमध्ये थोडासा कांदा घेतलेला आहे. आपण वाटणात देखील कांदा टाकलेला आहे. फोडणीमध्ये छोट्या साईजचा कांदा छान असा तळून घ्यायचा आहे आपल्याला, लालसर असा उभा घेतलेला आहे हा देखील कांदा. तुम्ही छोटा चिरलेला देखील घेऊ शकता, पण मी इथं उभा चिरलेला असं छान असं तळून घेतलेलं आहे लालसर. याने खूप छान टेस्ट येते आपल्या चिकनच्या भाजीला. आता आपण जे वाटण वाटलेलं आहे, खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर, तीळ आणि खसखस याचं वाटण यामध्ये फोडणीत टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे. एकदम कमी गॅसवरच हे वाटण छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. किमान पाच ते दहा मिनटं हे वाटण छान परतवून घ्यायचं आहे. गडबड अजिबात करायची नाहीये. छान असं वाटण भाजल्यानंतर दहा मिनटं त्यामध्ये आपण जे मॅरिनेट करून चिकन ठेवलं होतं ते टाकायचं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये पाच मिनटं छान असं आपलं हे चिकन हलवून घ्यायचं आहे. आता हलवून झालेलं आहे, पाहू शकता सर्व चिकन आणि मसाला एकजीव झालेला आहे. कढईवरती आता झाकण ठेवून आपण किमान एक दहा मिनटं चिकन शिजवून घेणार आहोत. त्यावरती पाणी टाकायचं आहे. पाणी आपलं किती कमी झालेलं आहे पाहू शकता. आपल्या चिकनला पाणी न टाकता सुद्धा असं पाणी सुटलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे आपण चिकनमध्ये दही टाकलेलं आहे, त्यामुळे एवढं पाणी सुटतं. आपल्याला आधीच पाणी टाकायची काही गरज पडत नाही. दह्यामुळं चिकनला छान असं पाणी सुटतं. आता आपण जे ताटामध्ये पाणी गरम केलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपल्याला थोडासा असा रस्सा टाईप चिकन बनवायचा आहे, त्यामुळं आपण इथं जे ताटामध्ये गरम पाणी टाकलेलं होतं एक ग्लासभर, जे जेवढं आटून राहिलेलं आहे तेवढं टाकून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटलं त्यामध्ये जे मसाला थोडासा राहिला होता त्यामध्ये देखील गरम पाणी टाकून ते देखील जितका आपल्याला रस्सा हवा आहे त्या हिशोबाने आपण टाकून द्यायचं आहे पाणी. आता आपलं चिकन इथं अर्ध शिजलेलं आहे. परत एकदा अर्ध झाकण टाकून शिजवून घेतलेलं आहे, पाहू शकता.
असं छान चिकन शिजवून घ्यायचं आहे एकदम वेगळ्या पद्धतीने आणि एकदम छान असं चिकन लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. एकदा बनवाल तर तुमच्या घरची सारखं सारखं असं चिकन बनवायला तुम्हाला सांगतील, अशा पद्धतीचं हे आहे. आता चिकन शिजलेलं आहे आपलं. आता एका वाटीमध्ये गरम पाणी घ्यायचं आहे अर्धी वाटी. वाटीमध्ये आपला घरचा काळा मसाला घ्यायचा आहे. तुमचं तिखट जितकं जास्त तिखट असेल त्या हिशोबाने तुम्ही कमी किंवा जास्त असं घेऊ शकता. इथं माझा घरचा काळा मसाला आहे, तो मी दोन ते अडीच चमचे असं घेतलेला आहे. आता पूर्ण मसाला पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे आणि तो आता भाजीत टाकून घ्यायचा आहे. वाटीमध्ये तिखट मिक्स केल्याने पूर्ण भाजीमध्ये आपल्या तिखट व्यवस्थितरित्या लागलं जातं आणि टेस्टही त्याची असं करपल्यासारखी येत नाही, एकदम छान येते. त्यामुळं असं वाटीत तिखट टाकून पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. आपलं एकाच फोडणीमध्ये हे छान असं चिकन तयार झालेलं आहे. वाफ ठेवून झाकण ठेवून एकच दोनच मिनटं शिजवून घेतलेलं आहे. परत याला पाहू शकता आपलं छान असं चिकन रेडी झालेलं आहे खाण्यासाठी. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता चिकनला. खूप वेळ पण लागत नाही आणि एकदम छान असं झणझणीत चिकन आपलं तयार झालेलं आहे, पाहू शकता. आणि एका फोडणीमध्ये हे चिकन होतं. तुम्ही एकदा चिकन शिजवून नंतर फोडणी देण्याची अजिबात गरज नाही. खूप सोप्या पद्धतीनं हे चिकन झटकीपट होतं. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. खूप खूप धन्यवाद.